पुढची बातमी पाहूया. धाराशिवचे खासदार omraje nimbalkar यांनी आज शरद पवारांचे आभार मानण्यासाठी मोदीबागेत त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्यासोबत आमदार कैलास पाटील होते. यावेळी केवळ शरद पवारांचे आभार मानण्यासाठी भेट घेतल्याचं त्यांनी म्हटलं. जरांगेंसोबत झालेल्या शाब्दिक चकमकीत आपण आजही आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं ते म्हणाले आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करावं, मुख्यमंत्री त्यांची फसवणूक करतायत असं देखील निंबाळकर म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांनी.
धाराशिवचे खासदार omraje nimbalkar हे आज शरद पवारांची भेट घेण्यासाठी मोदीबागेत दाखल झाले होते. ठाकरे गटाचे खासदार असून या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून जे एकत्रित काम झालं, ज्यामुळे ते निवडून आले, त्यामुळं शरद पवारांचे आभार मानण्यासाठी ते आले होते असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही शरद पवारांची आज भेट घेतली मोदीबागेमध्ये, नेमकी काय चर्चा झाली?
मागच्या अडीच वर्षातलं महाराष्ट्रातलं राजकारण जर आपण बघितलं असेल, ज्या माणसानं पक्ष स्थापन केला त्याचंच पक्ष नाही म्हणायचं, त्याचंच चिन्ह नाही म्हणायचं. उद्धवजी ठाकरे साहेबांना ज्या पद्धतीनं वर्षा बंगल्यावरनं पाय उतार होऊन मातोश्रीकडे पाठवण्यात आलं, पक्ष काढून घेण्यात आला, चिन्ह हिरावून घेतलं गेलं, सामान्य जनतेला गृहीत धरून जे राजकारण केलं गेलं त्या राजकारणाला सनसनत दिलेली लोकसभेचा निकाल म्हणजे चपराक आहे. आणि ह्या निकालामध्ये महाविकास आघाडीची जी सगळी नेते मंडळी होती, मला वाटतंय त्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून उद्धवजींनी सुद्धा लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वी प्रत्येक विधानसभेमध्ये लोकसभेच्या त्या ठिकाणी सभा घेतल्या, त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं राजकारण केलं जाते त्याच्याबद्दल लोकांना जागृत केलं. पवार साहेब सुद्धा वयाच्या पंच्याऐंशी वर्षे आपल्या भूमिकेवर ठाम राहून आपल्याला संघर्ष करता येतो, मला वाटतं हे पूर्ण एक प्रेरणा द्यायचं काम त्या ठिकाणी पवार साहेबांनी सुद्धा पूर्ण देशाला दिली. आज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा पवार साहेबांनी माझ्या लोकसभेमध्ये सभा घेतली होती आणि इतकं वय झालेलं असताना, हेल्थची अनेक समस्या असताना सुद्धा त्या ठिकाणी संघर्ष कसा करावा हे साहेबाकडनं शिकणं गरजेचं आहे. एक त्यांचा आभार मानावा, एक रणनिर्देश त्या ठिकाणी मानावे, ह्या भूमिकेतनं मी साहेबांची भेट घेतली. मराठा समाजाचं आंदोलन चालू झाल्याच्या नंतर मराठा समाजाचं म्हणून घेणारे भाजपची नेते मंडळी त्या ठिकाणी काळा दिवस पाळत होती, यासाठीची चौकशी झाल्याच्या नंतर बाकं वाचवत होती. त्यावेळेस त्यांना भीती वाटत होती की आता काय निवडणुकीला काय होतंय. मला वाटतंय निवडणुकीची मताची पर्वा न करता पहिल्या दिवसापासून आम्ही ह्या आंदोलनाच्या बाबतीत बरोबर होतो. ज्यांनी पर्वा केली, ज्यांनी स्वतःचा राजकीय स्वार्थ बघितला, तीच मंडळी पराभव झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांच्या स्टेजवर जायचं, त्यांच्या व्यासपीठावर जायचं, तिथं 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 आपण बघितलं, मला माहित तोही भाग बघितला पाहिजे ना.
मुद्दा
म्हणजे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी ही मंडळी आज आलीत का खरंच समाजाच्या फायद्यासाठी आलेत? आणि तीच मंडळी केवळ एक काहीतरी दिखावा करायचा आहे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला घेऊन आंदोलन करतायत. माझी कुठंच मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका राहिलेली नाही, आपण तपासून बघा.
तुम्ही तार्किक मागणी करताय.
आणि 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 सरसगट एकही समाजातला बांधव त्या ठिकाणी वंचित राहून ही भूमिका आहे.
राज्यभरात चर्चेत असलेली धाराशिवची लोकसभेची निवडणूक होती, तिच्या विजयानंतर आज ते पुण्यात शरद पवारांना भेटायला आलेले होते. अनेक राजकीय सामाजिक प्रश्नांवर त्यांनी उत्तरं दिली. आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका चर्चेत राहिली होती. जरांगे पाटलांशी त्यांचा शाब्दिक चकमक सुद्धा त्यांची उडालेली होती. मात्र ते भूमिकेवरती ठाम आहेत. आरक्षणाची मर्यादा वाढवा, सगळ्यांना अकोमोडेट करा असं त्यांचं म्हणणं आहे. मोबाईल फोन्स, त्याचे कॉल्स आणि त्यासोबत मतदारसंघातलं काम याच्यामुळेच आपण निवडून आल्याचं ते सांगतात. Video journalist Sachin Ansate sir, Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.